शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती सरसकट पैसे जमा होणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाच्या आणि दिलासा देणारी देखील बातमी आलेली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांना मिळणारा अग्रिम पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता पहिलेच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. शासनाचा हिस्सा प्राप्त झाला कीच आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता यामध्ये बीड जिल्ह्याचा देखील समावेश पाहायला मिळत आहे. आता बीड जिल्ह्यातील सहा लाख एकोणसाठ हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती अग्रिम पीक विम्याची रक्कम ही जमा होणार असल्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, पीक विम्यासाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्याकरिता फक्त या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. पीएम किसान सन्मान निधीसाठी त्रेसष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद, शेतकऱ्यांच्या सहा हजार रुपयांचा प्रश्न मार्गी. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांसाठी पीएम किसान योजनेसंदर्भातील महत्त्वाची बातमी आहे. आता पीएम किसान योजनेकरिता केंद्र सरकारने त्रेसष्ट हजार कोटी रुपयांची तरतूद केली असून आता शेतकऱ्यांच्या सहा हजार रुपयांचा प्रश्न मार्गी लागला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट हप्त्याची रक्कमही जमा होणार आहे. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे चौदा कोटी रुपये पडून दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान. सध्या जर विचार केला तर आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आता शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की सध्या आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र काही शेतकऱ्यांनी ई केवायसी न केल्यामुळे त्यांना नुकसान भरपाईचा लाभ हा मिळत नाही. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांना तात्काळ केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. केवायसी केले तरच आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होणार आहे. सद्यस्थितीमध्ये आता धाराशिव जिल्ह्यातील चौदा हजार शेतकऱ्यांचे चौदा कोटी रुपये पडून असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांना केवायसी करण्याचे आवाहन केले जात आहे. राज्यामध्ये पंचवीस लाख लखपती दिदी करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये आगामी कालावधीमध्ये एक कोटी लखपती दिदी करण्याचा संकल्प आहे. सध्या राज्यामध्ये अठरा लाख लखपती दिदी असून आता मार्चपर्यंत पंचवीस लाख लखपती दिदी करणार आहोत, अशी घोषणा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. शासकीय आधारभूत खरेदी केंद्र तात्काळ सुरू करा, अन्यथा तीव्र आंदोलन, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते राजाभाऊ फडे यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शासकीय आधारभूत खरेदी केंद्र बंद पडल्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी मोठ्या अडचणीमध्ये सापडले आहेत. शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा यासाठी सरकारने तातडीने खरेदी केंद्र सुरू करावे, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार पक्षाचे नेते राजाभाऊ फडे यांनी दिला आहे.
राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होऊ देणार नाही, उपमुख्यमंत्री अजित पवारांची ग्वाही. सध्या जर पाहायला गेलं तर आता सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे नुकसान होईल अशी कुठलीही बाब आम्ही सरकारच्या वतीने होऊ देणार नाही, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. त्यामुळे आता राज्य सरकार सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना काही मदत देणार का याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपये तर सोयाबीनसाठी सात हजार सत्याहत्तर रुपयांची शिफारस. महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाकडून बैठकीमध्ये वाढीचा प्रस्ताव. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस करिता महाराष्ट्र कृषी मूल्य आयोगाच्या स्तरावर सोयाबीनला सात हजार सत्याहत्तर रुपये आणि कापसासाठी दहा हजार पाचशे एकोणऐंशी रुपयांचा भाव मिळावा अशी शिफारस करण्यात आली आहे. दिल्ली येथे झालेल्या बैठकीमध्ये हा दर रेटण्यामध्ये आला. लाल कांदा चार हजार रुपयांवर, निफाड उपबाजारामध्ये दरवाढ, शेतकरी समाधानी. सध्या जर पाहायला गेलं तर आता निफाड शहरातील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजार असलेल्या निफाड उपबाजार आवारामध्ये आता लाल कांद्याने आपली लाली दाखवत चार हजारांचा पल्ला गाठल्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये सध्या समाधानाचे वातावरण पसरले आहे. कीटकनाशकावरील जीएसटीसह कांद्याची निर्यात शुल्क रद्द करा, खासदार राजाभाऊ वाजे संसदेमध्ये आक्रमक. सध्या जर पाहायला गेलं तर शेत शेतीसाठी लागणारे खते, कीटकनाशके यांच्यावरील जीएसटीमुळे त्यांचे दर गगनाला भिडले असून त्यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढून मोठा आर्थिक भार सहन करावा लागत आहे. त्यामुळे आता कीटकनाशकावरील जीएसटीसह कांद्याची निर्यात शुल्क रद्द करा अशी मागणी खासदार राजाभाऊ वाजे यांनी संसदेमध्ये केली आहे. सोयाबीन खरेदी न केल्यास कृषी मंत्र्यांच्या दारामध्ये सोयाबीन ओतून आंदोलन, डॉक्टर अजित नवले यांचा इशारा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यामध्ये अनेक शेतकऱ्यांकडे सोयाबीन पडून असताना सरकार खरेदीबाबत गांभीर्याने घेताना दिसत नाही. सरकारी खरेदीबाबत पावले उचलली जात नाहीत, तसेच मुदतवाढ मिळत नसल्यामुळे बाजारामध्ये कमी दराने सोयाबीन विकावे लागत आहे. त्यामुळे आता सोयाबीन खरेदी न केल्यास कृषी कृषी मंत्र्यांच्या दारामध्ये सोयाबीन ओतून आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर अजित नवले यांनी दिला आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, आता लवकरच खात्यावरती येणार दोन हजार रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर आता पीएम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्याची तारीख जाहीर झाली असून आता येत्या चोवीस फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेच्या एकोणीस हप्त्याचे दोन हजार रुपये हे जमा होणार आहेत. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कधी मिळणार याकडे देखील सर्वांचे लक्ष लागले आहे. पीक विम्यासंदर्भातील मोठी बातमी, पाच लाख शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटींचा पीक विमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होणार आहे. त्याचनुसार आता धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी म्हणावी लागेल. आता धाराशिव धाराशिव जिल्ह्यातील पाच लाख बत्तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे साठ कोटी रुपयांचा पीक विमा हा मंजूर झाला असून हा पीक विमा आता लवकरच धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे आता मोठ्या प्रमाणावरती धाराशिव देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तुमच्या देखील जिल्ह्यातील पीक विम्याची अपडेट आपण पाहूया.
लाडक्या बहिणींनो लक्ष द्या, या तारखेला मोठी घोषणा होण्याची शक्यता. एकवीसशे रुपये कधी मिळणार लाडक्या बहिणींचा प्रश्न. सध्या जर पाहायला गेलं तर आता निवडणूक होऊन जवळपास तीन महिने उलटले आहेत, मात्र एकवीसशे रुपयांची घोषणा अद्यापही झालेली नाही. त्यामुळे आता ही घोषणा नेमकी कधी होणार याकडेच सर्व महिलांचे लक्ष लागले आहे. मात्र आलेल्या माहितीनुसार आता मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा जो हप्ता आहे तो मिळण्याची शक्यता आहे. सीसीआय केंद्रावर पुन्हा कापूस कोंडी. हिंगोली जिल्ह्यातील चित्र. सध्या जर विचार केला तर आता सोयाबीन उत्पादनातून लागवड खर्च वसूल झाला नसल्यामुळे आता शेतकऱ्यांची मदार कापसावर होती, परंतु उत्पादनामध्ये झालेली घट आणि पडता भाव यामुळे कापूस उत्पादक शेतकरी संकटामध्ये सापडलेला आहे. खुल्या बाजारापेक्षा काही प्रमाणामध्ये का होईना सीसीआय केंद्रावर वाढीव भाव मिळाला, परंतु जागेअभावी दोन ते तीन वेळा या केंद्रामध्ये कापूस खरेदीला ब्रेक लागला. आता सर्व्हरचा अडथळा निर्माण झाल्यामुळे पुन्हा कापूस कोंडी झाली असून तात्पुरत्या स्वरूपामध्ये खरेदी बंद झाली असल्याचे हिंगोली जिल्ह्यातील चित्र आहे. अतिवृष्टीचा निधी खात्यावरती एकोणीस कोटींचे अनुदान प्राप्त, चोवीस हजार शेतकऱ्यांना लाभ. सध्या जर विचार केला तर आता सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आता सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना दिलासा मिळत असल्याचे चित्र आहे. आता अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीमध्ये आता सोयगाव तालुक्यातील चोवीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यावरती एकोणीस कोटी रुपयांचे अनुदान हे जमा झाल्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठ्या प्रमाणा प्रमाणावरती दिलासा मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचा तालुका किंवा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील अपडेट आपण पुढे पाहूयात. राज्यामध्ये उन्हाचा चटका वाढला, अनेक ठिकाणी पारा पस्तीसशे पार. सध्या जर विचार केला तर आता राज्यामध्ये उन्हाळ्याची चावल लागल्यामुळे अनेक ठिकाणी पारा पस्तीसच्या पार पोहोचलेला आहे. त्याचबरोबर आता राज्यातील कमाल आणि किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. कंपन्यांना अनुदानाऐवजी थेट शेतकऱ्यांनाच खत कुपन देण्याचा विचार. सध्या जर पाहायला गेलं तर खत कंपन्यांना सरकारद्वारे अनुदान देण्यात येते, मात्र हे अनुदान देण्याऐवजी थेट शेतकऱ्यांनाच खत कुपन देण्याची चाचपणी सध्या सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. भाव नाही तर तारण ठेवा, धानसह विविध शेतमालासाठी शासनाची योजना. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतमालाचे दर बाजारामध्ये कमी असले किंवा भाव पडले असल्यास शेतकऱ्यांना कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतमाल तारण ठेवून कर्ज प्राप्त करता येणार आहे. जेव्हा शेतमालाचे दर वधारतात तेव्हा सदर माल शेतकऱ्यांना विक्री करता येणार आहे. बाजार समितीद्वारा पणन विभागाच्या वतीने शेतमाल तारण योजना राबव राबवण्यात येत असल्यामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. चार हजार लाडक्या बहिणी झाल्या अपात्र, शासकीय योजनांचा लाभ रद्द करण्याची कारवाई. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये यवतमाळ जिल्ह्यातील तीन हजार आठशे एक्क्याण्णव एक्क्याण्णव महिला अपात्र ठरल्या आहेत. ही कारवाई मंत्रालय स्तरावरून करण्यात आली आहे. या महिलांना आता पुढील हप्ते मिळण्यावर निर्बंध येणार आहे. यवतमाळ, पुसद आणि महा महागाव तालुक्यातील सर्वाधिक लाभार्थ्यांचा यामध्ये समावेश पाहायला मिळत आहे.
कापूस पीक विमा लाभापासून अनेक शेतकरी वंचित. सध्या जर विचार केला तर आता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम ही जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अनेक ठिकाणी शेतकरी हे पीक विम्यापासून वंचित असल्यामुळे आता या शेतकऱ्यांना तात्काळ पीक विमा पीक विम्याची रक्कम देण्याची सध्या मागणी होत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमचा जिल्हा कोणता आहे तो देखील कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.